विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच तुमचा रिझल्ट लागलेला आहे आणि आता तुम्ही form भरणार आहात पुढच्या शिक्षणाकरिता. पण form भरताना काही गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला परत कॉलेजवरून परत घरी यावं लागणार नाही किंवा या त्या गोष्टीसाठी तुम्हाला इकडे तिकडे परत टाईम तुमचा वाया जाणार नाही. तर या गोष्टी अगोदरच तुम्ही बघून जा आपल्या घरून जाताना. काय गोष्टी आहेत बघा. अर्ज भरायला जाताना सर्वात अगोदर तुमची मार्क list घ्या. जातीचा दाखला तुमचा असेल तर तो नक्कीच घेऊन जावा तुमच्याबरोबर. नागरिकत्व म्हणजे नॅशनॅलिटी जे तुम्ही काढलेलं असेल ते घेऊन जावा. आधार कार्ड आणि घरच्या पत्त्याच्या पुराव्याची अटेस्टेड कॉपी, कुठलाही एक पुरावा घरचा पत्त्याचा, त्याची अटेस्टेड कॉपी घेऊन जावा. आणि त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो आपल्याला लागतोच, तर तो आपल्यासोबत ठेवाच. आपल्या पॉकेटामध्ये काही photos काढून आत्ता लगेच ठेवून घ्या. डिंक पाहिजे फोटो चिटकवण्यासाठी वगैरे. त्याचबरोबर कागदपत्रे जोडण्यासाठी आपल्याला स्टेपलर लागतो, तो देखील आपल्याजवळ असायला पाहिजे. त्यानंतर form भरतेवेळीस विद्यार्थ्याचे नाव, पत्ता, ईमेल, नागरिकत्व, जन्मतारीख, जन्मस्थळ इत्यादीची माहिती अर्जात दिलेल्या पद्धतीनेच भरावी. जसं त्यांनी सांगितलेलं आहे. नाव म्हणजे कसं, समजा तिकडे लिहिलेलं असेल आडनाव, म्हणजे पहिला आडनावच आलं पाहिजे, तुमचं नाव आलं नाही पाहिजे तिकडे, बरोबर? तर त्या हिशोबाने भरायचं आहे ज्या हिशोबाने त्यांनी फॉर्ममध्ये सांगितलेलं आहे. आडनाव, पालकांचे नाव, स्वतःचे नाव योग्य रकान्यातच लिहायचं आहे. आणि जर इंग्रजीमध्ये आपण form भरत असल्यास तो कॅपिटल लेटरमध्ये भरावा. जो काही form असेल तो आपण फक्त इंग्रजीमध्ये जेव्हा आपण लिहितो तर फक्त कॅपिटल लेटरचाच वापर करायचा आहे मित्रांनो. अर्ज चुकू नये म्हणून सुरुवातीलाच तुम्ही काय करा, एक xerox कॉपी घ्या त्या अर्जाची आणि त्या xerox कॉपीवर एकदा लिहा, म्हणजे तुमचा अर्ज जो ओरिजिनल आहे तो चुकणार नाही. मग परत व्हाईटनर लावा, हे लावा, असं काम होता कामा नये. म्हणून तुम्ही काय करा, सुरुवातीला एक xerox कॉपी काढून घ्या आणि त्यानंतर त्यावर तो अर्ज भरा. मग तो बरोबर आल्यावर आपल्या ओरिजिनल अर्जावरती तो कॉपी करून घ्या. आणि एखादा मुद्दा जर कळत नसेल तुम्हाला तर जरूर एखाद्याचं मार्गदर्शन घ्या. तिकडे जे प्रोफेसर असतील वगैरे त्यांना विचारा, तिकडे जे क्लर्क असतील, कोण असतील त्यांना ते विचारून घ्या. न समजता कुठलाही form किंवा कुठलाही कॉलम त्या फॉर्ममधला भरू नका मित्रांनो. अर्ज भरायच्या तारखा आणि वेळापत्रकांचे कसोशीने पालन करा. बघा, एकदा वेळ गेलेली ती परत येत नसते, म्हणून ज्या तारखा दिलेल्या आहेत त्या व्यवस्थित लक्षात ठेवून त्याच्या अगोदरच आपलं जे आहे form भरून झालं पाहिजे. खूप वेळ आहे, खूप वेळ आहे, भरू नंतर असा टाळाटाळ करू नका. इतर क्षेत्रामध्ये मिळालेल्या प्रमाणपत्रांच्या अटेस्टेड कॉपी देखील आपल्याबरोबर ठेवा, त्याचा देखील फायदा होत असतो. काही महाविद्यालयामध्ये काय असतं, प्रश्नावली भरावी लागते, काही प्रश्न देतात ते, त्यामध्ये तुम्हाला याच महाविद्यालयामध्ये प्रवेश का हवा, म्हणजे याच कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश कशासाठी पाहिजे, किंवा ठराविक शाखा तुम्ही का घेता, म्हणजे आर्ट्स का घेतायत किंवा कॉमर्स का घेतायत, किंवा सायन्स का निवडता तुम्ही, ते सांगायचं असतं त्यामध्ये. तुमचा रोल मॉडेल कोण आहे? करिक्युलर ॲक्टिव्हिटीजबाबत अनेक प्रश्न असतात. अशा प्रश्नावलीवरील उत्तरांचा आधीच विचार करून ठेवा. म्हणजे तिकडे जाऊन विचार करू बसू नका की माझा रोल मॉडेल कोण बाबा आणि मी का हे प्रवेश घेतो या ठिकाणी, का मला हेच कॉलेज पाहिजे किंवा का बाबा आर्ट्स घेतो आहे का, का कॉमर्स घेतो आहे, का सायन्स घेतो आहे, तिकडे जाऊन विचार करत बसू नका. आधीच या प्रश्नांचा विचार करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर ते form फिलअप करता येईल. बऱ्याच वेळेला ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण करायच्या असतात, त्यासाठी संबंधित कागदपत्रे स्कॅन करा, ते पेनड्राईव्हवर सेव्ह करून ठेवा आणि तो आपल्याजवळ बाळगा. आणि अर्ज जेव्हा ऑनलाईन भरायचा असतो त्यावेळेस आपल्याला खूप सारे कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट्स स्कॅन करून हवे असतात, तर ते स्कॅन करून आपल्याजवळ एक पेनड्राईव्ह ठेवा छोटासा, त्यामध्ये ते सर्व डॉक्युमेंट्स स्कॅन करून सेव्ह करून ठेवा, म्हणजे आपल्याला ऑनलाईन अर्ज देखील भरता येईल. ठीक आहे मित्रांनो, तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना देखील जरूर या गोष्टी कळवा. हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांचा देखील वेळ वाचेल आणि सर्व गोष्टी त्यांचे देखील व्यवस्थित होतील. धन्यवाद.